नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण मुळ्यापासून अतिशय भन्नाट अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. मुळा म्हणलं की मोठे आणि मुलं सगळेच नाक मुरडतात, पण ही जी रेसिपी आहे त्यामध्ये त्यांना लक्षातच येणार नाही की आपण मुळा खातोय. अतिशय खमंग आणि खुसखुशीत ही रेसिपी बनवून तयार होते आणि अगदी टेस्टी पण आहे, पौष्टिकही आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर त्यासाठी इथं 2 मुळा घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून त्याची सालं काढून घेतली आणि अशा प्रकारे किसून घेतलेली आहेत. मुळा जो आहे तो छान असा किसून घेतला आहे. आता यातलं पाणी वगैरे काढायचं नाही, आपण याचा असाच वापर करणार आहोत. तर हा जो मुळा आहे तो मी एका भांड्यामध्ये शिफ्ट केलेला आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्य टाकूया. सगळ्यात पहिले मी कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो तुमच्या आवडीनुसार टाका किंवा नाही टाकला तरीसुद्धा चालेल. त्याचसोबत 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी यामध्ये घेणार आहे 3 ते 4 चमचे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ 4 चमचे घेतलेलं आहे, 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला 1 ते 1.5 चमचा घ्यायचा आहे गव्हाचं पीठ. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आणि हे सर्व आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मुळ्याला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे आता सुरुवातीला आपण हे जे पीठ आहे ते असंच मुळ्याच्या रसामध्ये भिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी पीठ आता इथं ओलं झालेलं आहे. मी ओवा टाकायला विसरले होते, त्यामुळे इथं थोडासा ओवा पण टाकते आणि आता थोडंसं पाणी टाकून याला छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त टाकू नका, अगदी थोडंसं पाणी टाकून तरच मळा, म्हणजे जे पीठ आहे ते अगदी छान असं मळून तयार होतं. तर बघा हार्डली अर्धी वाटी पाणीमध्येच आपलं जे पीठ आहे ते अशा प्रकारे सॉफ्ट झालेलं आहे. दुसरीकडे एक कापड घेतलेलं आहे, रुमाल. थालीपीठ बनवणार आहोत आपण मुळ्याचे आणि हा जो रुमाल आहे तो मी थालीपीठासाठीच वापरते, त्याच्यामुळेच त्याला हळदीचा रंग आलेला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, नंतर ओला करून घ्यायचं. पिठाचा गोळा करून आपल्याला हे जे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं आपलं पीठ भिजून तयार झालंय. किसलेला मुळा यामध्ये दिसतही नाही. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर टाका, नाही तरी स्किपसुद्धा करू शकता, पण टोमॅटोनेही छान चव येते. मस्त असा पातळ आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून व्यवस्थित असं याला बोटाने मी पसरवून घेते.
दुसरीकडे तवा पण मी गरम करायला ठेवलेला आहे. तर याला अशा प्रकारे छिद्र करून घेतलेले आहेत, म्हणजे आपले जे थालीपीठ आहे ते छान भाजलं जाईल. रुमालाचे दोन टोकं एका हातामध्ये उचलून त्याला आपल्याला अशा प्रकारे तव्यावर उलट्या साईडने टाकायचं आहे आणि हलक्या हाताने रुमाल काढून घ्यायचा आहे. आता आपलं हे जे थालीपीठ आहे त्याला थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असं मीडियम गॅसवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपण हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. याला थालीपीठ म्हणा किंवा धपाटे जरी म्हणलं तरीही चालेल. दोन्ही साईडनी छान असं तेल किंवा बटर लावून तुमच्या आवडीनुसार याला भाजून घ्यायचं आहे. अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत बनणारी ही रेसिपी या थंडीमध्ये नक्कीच करून बघा, खूप मस्त लागते. सध्या मार्केटमध्ये मुळा खूप छान भेटत आहे, तर तुम्ही नक्कीच याचा वापर करून अशा प्रकारे थालीपीठ बनवून बघा. तर बघा दोन्ही साईडनी आपलं हे जे थालीपीठ आहे मी ते भाजून घेतले आणि त्याला काढून घेणार आहे. सेम पद्धतीने दुसरं पण थालीपीठ आपण आता भाजून घेऊया. याला पण तेल लावून छान असं मी भाजून घेणार आहे. एका प्लेटमध्ये मी हे दोन्ही थालीपीठ काढून घेतलेत. गरम गरम हे थालीपीठ आहे, सोबत दही दिलेलं आहे. कुठलीही तुमच्या आवडीची चटणी तुम्ही घेऊ शकता. खूप जास्त गरम आहे हे, असं दह्यामध्ये डीप करून तुम्ही हे खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.